श्री स्वामी समर्थ. तर आज पाहूयात की श्री विष्णू सहस्त्रनामाचे हे पठण केल्याने विष्णूंची कृपा होते, नकारात्मकता दूर होते आणि आर्थिक अडचणीवर मात करता येते, ज्यामुळे सकारात्मकता वाढते. श्री विष्णू सहस्त्र पठण मन शांती, सुख समृद्धी, आरोग्य, यश, मोक्षप्राप्ती केले जाते. यामुळे सर्व संकट दूर होतात. तर हे पठण ब्रह्ममुहूर्त पहाटे चार ते सहा किंवा संध्याकाळी पाच ते सात करणे शुभ मानले जाते. पण कोणत्याही वेळी शक्त भक्तिभावनेने करता येते, ज्या ज्यात सकाळी स्नान करून करणे अधिक फलदायी ठरते. हे पठण केल्याने विष्णूंची कृपा होते, नकारात्मकता दूर होते आणि आर्थिक अडचणीवर मात करता येते, ज्यामुळे सकारात्मकता वाढते. पठणाचे प्रमुख फायदे: आर्थिक आणि भौतिक लाभ. घरात धन समृद्धी, सुख समृद्धी येते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि सर्व सुखसुविधा मिळतात. सुख समृद्धी, धन ऐश्वर आणि घरात सुखशांती नांदते. ग्रहदोष शांती, विशेषतः बृहस्पती ग्रहांचा पीडा दूर करतात. मानसिक आणि भावनिक शांती, तणाव किंवा चिंता आणि दुःख कमी होते, मन शांत होते, एकाग्रता वाढते आणि सकारात्मक विचार येतात. आरोग्य आणि संरक्षण, रोग आणि शारीरिक त्रास कमी होतात, शत्रूपासून रक्षण मिळते आणि सकारात नकारात्मकता प्रभावांना दूर ठेवते. आध्यात्मिक उन्नती, आत्मिक शुद्धी होते, ईश्वराशी संबंध जोडतात, पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्तीसाठी मदत मिळते. संकटावर मात, जीवनातील सर्व अडथळे आणि संकटे दूर होतात, भीती नष्ट होते आणि आत्मविश्वास वाढतो. कसे करावे? याचे पठण नित्य नैमित्त म्हणजे रोजच्या कामाप्रमाणे केल्यास जास्त फायदा होतो असे मानले जाते. श्रद्धा आणि भक्तीने पठण करणे महत्त्वाचे आहे. अर्थ समजून घेतले नाही तरी चालते, त्याचे फायदे मिळतात. हे पठण महाभारतातील अनुशासन पर्वाचा भाग आहे आणि भीष्म पितामह युधिष्ठिराला सांगतात. थोडक्यात, विष्णुसहस्त्रनामाचे पठण हे पूर्ण जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि आध्यात्मिक समाधान मिळवण्यासाठी एक शक्तिशाली माध्यम आहे. पठण कधी करावे? अर्थात वेळ पहाटे चार ते सहा किंवा संध्याकाळी पाच ते सात या वेळेत करणे उत्तम. सोयीनुसार दिवसातील कोणत्याही वेळ चालतो, परंतु सं सकाळी स्नान करून करणे अधिक शुभ मानले जाते. प्रसंग धार्मिक कार्य, शुभ प्रसंग किंवा रोजच्या पूजेचा भाग म्हणून करता येते. पठण पठणाची पद्धत: स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करून, पिवळे वस्त्र शुभ मानले जाते. फुल, पाणी आणि फळांचा नैवेद्य दाखवावा. शांतपणे बसून डोळे मिटून किंवा उघडे ठेवून भक भक्तिभावनेने पठण करावे. पठणानंतर काही वेळ स्नान ध्यान करावे. महत्त्वाचे: पठणापेक्षा भक्ती आणि एकाग्रता महत्त्वाची आहे. उच्चार शुद्ध असावे असे मानले जात नाही. मासिक पाळीत स्त्रिया नामजप करू शकतात, पण पूजा करत करता प्रवेश टाळावा. आणि तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी.